हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Trail. Trailचा मराठीत अर्थ वस्तू, प्राणी, वाहन याच्या गतीने मागे राहिलेला खुणा, माग, वास, स्पर्धा इत्यादीमध्ये मागे पडणे, फरकटत जाणे किंवा नेणे, ओढणे किंवा ओढले जाणे, लटकत जाणे, ओढत जाणे किंवा शिकारीसाठी वासावरून पाठलाग करणे होत आहे. Trailला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The car left a trail of dust. दुसरा वाक्य आहे, The criminals have left no trail. तिसरा वाक्य आहे, The ruling party is trailing badly in the election results. चौथा वाक्य आहे, Her long skirt was trailing along the floor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.